राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद पब्लिक स्कूलचा वार्षिक गुणगौरव आणि विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ पार पडला. अंगणवाडीतून पहिलीच्या वर्गात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी दीक्षांत समारंभ हा एक अनोखा उपक्रम होता. तिटवे इथल्या शहीद पब्लिक स्कूलचा वार्षिक गुणगौरव समारंभ विविध उपक्रमांनी साजरा झाला. पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता स्मिता माने, प्राध्यापक विनय कुलकर्णी यांच्यासह मान्यवरांची सोहळ्याला उपस्थिती होती. डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी खूप चांगल्या संकल्पनेतून या शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याचं स्मिता माने यांनी सांगितलं. शहीद शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक सुनील पाटील यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी मराठमोळी, पंजाबी, कोळी, तमिळ, धनगर अशा अनेक गाण्यांवर विद्यार्थी थिरकले. यावेळी संस्थेचे अनिल पाटील, दिलीप देसाई, दिग्विजय कुंभार, सागर शेटके, विनायक पाटील, वैभव कुंभार, प्राचार्य ऐश्वर्या कवडे, अनिल भांडवले, कोमल चव्हाण, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.